इथं जे चाललंय ते अतिशय घृणास्पद असं चाललंय भाजपच्या माध्यमातून. तुमच्यावरती विश्वास ठेवून जे लोक आलेत त्यांचा केसांना गळा कापून नाही, नको.
लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीच्या जागा वाटपाबाबत वेगवान हालचाली सुरू असून भाजपनं तीस पेक्षा अधिक जागा लढवण्याची भूमिका कायम राखली आहे. त्यातच भाजप शिवसेना शिंदे गटाच्या हक्काच्या जागाही लढवण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे शिवसेना शिंदे गटातील खासदारांच्या गोटात एकच खळबळ उडाली असून आता शिवसेना नेते रामदास कदम यांनी आमची फसवणूक करू नका असं म्हणत संताप व्यक्त केलाय.
इथं जे चाललंय ते अतिशय घृणास्पद असं चाललंय भाजपच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या. तर माझी प्रामाणिक अशी इच्छा आहे की मोदीजींनी आणि शहाजींनी महाराष्ट्रातल्या काही नेत्यांचे कान उपटले पाहिजेत, कान पकडले पाहिजेत. पक्ष आपला प्रत्येकाला वाढवायचाच आहे, पण तुमच्यावरती विश्वास ठेवून जे लोक आलेत त्यांचा केसांना गळा कापून नाही, नको. भविष्यामध्ये संबंध वेगळा मेसेज आपण या भाजपचा देत आहे, याचं भान देखील भाजपच्या काही लोकांना असणं अत्यंत आवश्यक आहे, अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतंय.
आता नेटकऱ्यांनी रामदास कदम यांचा समाचार घेतलाय. गद्दारांना मान सन्मान आणि इज्जत नसते. मालक फेकेल त्या तुकड्यावर जगायचं असतं. तिथे हक्कानं नाही तर लाचारीनं जे काही मागायचं आहे ते मागायचं. गद्दारी करताना शंभर वेळा विचार करायला पाहिजे होता. आता भोगा आपल्या कर्माची फळं. भाजपची नीती आहे वापरा आणि फेका. तुमच्यासारखे हजारो बिकाऊ बाजारात उभे आहेत. आता औकात दाखवत आहेत. लवकरच लायकी दाखवतील असं म्हणत रामदास कदम यांना चांगलंच सुनावलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.